नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, संसार हे एक अजब रसायन आहे आणि भारतीय संस्कृतीमध्ये नवरा बायको हे अखंडपणे या संसारामध्ये डुंबलेले असतात. एकमेकांची सवय एवढी झालेली असते की नवरा कसाही असो, बायको कशीही असो, पण हाच नवरा असावा, हीच बायको असावी असं त्यांना सारखं वाटत असतं. अर्थात मनोमन कदाचित गमतीशीर वेगळा विचार येत असेल, तरी पण एकूणच बरं बाबा, आपली बायकोच बरी आहे असं वाटत असतं. तर आणि आपल्याकडे वटसावित्रीला तर तुम्हाला माहिती आहे की हाच नवरा मिळावा म्हणून या बायका वडाला पुजतात, फेऱ्या मारतात, दोरा गुंडाळतात, नवऱ्यालाही बांधून ठेवतात. याच विषयावरचा हा एक विनोदी ललित लेख मी आपल्या पुढे सादर करतो. तात्यांकडे मी गेलो. <clears throat> काय तात्या, आज वहिनी म्हणजे तुमची अर्धांगिनी तुम्हाला 7 जन्मासाठी बुक करणार तर? तात्या म्हणाले, म्हणजे काय? तेव्हा मी म्हणालो, अहो आज वट सावित्रीचा दिवस, आपल्या बायका हाच नवरा 7 जन्म हवा म्हणून आज वडाची पूजा करतात. वडाभोवती 7 फेऱ्या मारून सूत गुंडाळून वडाला व आपल्याला बांधून ठेवतात 7 जन्म. तेव्हा ते म्हणाले, खरोखर आपण इतके चांगले नवरे आहोत का हो नाना? तात्यांनी मला विचारलं, आपण खरोखर इतके चांगले नवरे आहोत का? अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर आपण फार कोणी कर्तबगार, हुशार, सर्व गुण संपन्न, देखणे आहोत का? आपल्या बायकांना आपण आवडतही नसतो, तरी या बायका हाच नवरा मिळावा असा हट्ट का करतात कळत नाही. मी म्हणालो, वा तात्या, अगदी प्रामाणिकपणे बोललात तुम्ही. स्वतःच्या उणीवा स्पष्टपणे सांगितल्या. कदाचित आपला हाच प्रामाणिकपणा वहिनींना आवडला असता. अहो, या बायका फार हुशार असतात, त्या अनेक संसारात डोकावतात, अनेकांच्या घरातलं चित्र बघतात आणि मग त्यांना कळतं की आपला नवरा खूपच बरा. आता हेच बघा ना, आमच्या कामवाल्या सखूला मी विचारलं की काय ग, तूही वटसावित्रीचा उपवास वगैरे करतेस? तुझा नवरा एवढा दारू पिऊन येतो, तुझ्याशी भांडतो, तरी तुला हाच नवरा हवाय. त्यावर तिने दिलेलं उत्तर फार वेगळं आहे बरं का, अगदी डोकेबाज.
ती म्हणाली, माझ्या शेजारणीचा नवरा तर दारू पितोच, वरून तिला मारतोही, घरातच चोरी करतो. त्यापेक्षा मग माझा नवरा कितीतरी चांगला, दारू पितो पण मारीत तर नाही. वाह वाह नाना, प्रत्येक बाई आपला नवरा इतरांच्या नवऱ्यापेक्षा खूप बरा या समाधानात असते तर, तात्या मला म्हणाले. आहे हे ध्यान परवडलं असं म्हणून आहे यापेक्षाही वाईट नवरा पुढल्या जन्मी मिळू नये हीच प्रार्थना ते वड्यापुढे करत असणार. तात्या, अहो बायकांचं काय, मी सुद्धा अनेक घरांमध्ये अनेक संसारामध्ये डोकावतो, तेव्हा इतरांच्या कजाक भांडकुदळ संशयी बायकोपेक्षा आपली बायको खूप बरी असंच मला वाटत असतं. माझी बायको फक्त जाता येता टोमणे मारते, थोडीफार ओरडते इतकंच. मित्रांच्या बायकासारखी ती मला काही सळो की पळो मात्र करत नाही. त्यापेक्षा त्यांच्या मित्रांच्या बायकोपेक्षा आपली बायको खूप छान असंच मला त्यावेळेला वाटत असतं. क्या बात है नाना, तात्या म्हणाले. म्हणून तुम्ही म्हणत असाल माझ्या बायकोला पावरे वडा, मलाही हीच बायको चालेल, काही हरकत नाही. अहो, आपल्या भारतीय संस्कृतीत संसार आयुष्यभर टिकतो तो याचमुळे बरं का. काडीमोड घटस्फोट आपल्याकडेही होत असतील, पण ते फार किरकोळ. आपले संस्कार टिकून राहतात ते केवळ संस्काराच्या या भाबड्या सवयीमुळे किंवा भाबड्या समजुतीमुळे. खरं आहे तात्या. तात्याने मी म्हणालो. तसे नवरा बायको एकमेकांशी जेव्हा जेव्हा भांडतात तेव्हा दरवेळी बायको म्हणतेच ना, मी होते म्हणून आपला संसार झाला, नाहीतर तुमच्यासारखं बावळट अव्यवहारी शेळपट ध्यान दुसरी कोणी असती तर पळूनच गेली असती. आणि नवरी असंच म्हणतात, मी आहे म्हणून संसार सुरू आहे, तुझ्यासारखी कजाक भांडकुदळ महालक्ष्मी बरोबर संसार करण्यापेक्षा एखाद्याने विहिरीत जीव दिला असता. नाना, अगदी घराघरातला हा संवाद आहे बरं. या वाक्यानेच आपण आपापल्या भांडणाचा समारोप करत असतो.
तर तात्या, एकूण काय हेच तात्पर्य की आपण मनापासून म्हणायचं, बरं झालं, छान झालं, माझं माझ्याच बायकोशी लग्न झालं. आणि नाना, बायकाही तेच म्हणत असणार, बरं झालं, छान झालं, माझं माझ्याच नवऱ्याशी लग्न झालं. आणि असं म्हणून त्या वटसावित्री होऊन त्या वडाची पूजा करत असणार आणि माझ्या नवऱ्याला अखंड आयुष्य दे आणि सात जन्म याचीच सोबत राहू दे अशी प्रार्थना करत असणार. तेव्हा आपणही गुपचूपपणे या वडाला नमस्कार करू आणि सांगूया, देवा, बायको कशी असू दे पण हीच मला सात जन्म मिळू दे, असं नक्कीच आपण प्रार्थना करूया. तर मित्रांनो, तुम्ही अशीच प्रार्थना करा आणि म्हणा, बरं झालं, छान झालं, माझ्या माझ्याच बायकोशी लग्न झालं, बरं झालं, छान झालं, माझं माझ्याच नवऱ्याशी लग्न झालं. नमस्कार.